नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मोहरम निमित्ताने हुसैनी लंगर भव्य भंडाऱ्याच्या आयोजन, हिंदू मुस्लिम एकात्मतेचे प्रतीक. आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस शनिवार रोजी सदर बाजार भिंगार येथे सालाबादप्रमाणे युनायटेड सोशल क्लबच्या वतीने भाविकांसाठी मोहरम निमित्त भंडारा. युनायटेड कमिटीच्या वतीने सालाबादप्रमाणे सर्व धर्मियांसाठी मोहरमच्या दहाव्या निमित्ताने भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी अहमदनगर शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शुभहस्ते भंडाऱ्याची सुरुवात करण्यात आली. यावेळी नगरसेवक मुजाहिद भाई कुरेशी तसेच शायबान जागीरदार उपस्थित होते. इमामे हसन व हुसेन यांच्या नावाने सदर बाजार मस्जिदचे इमाम साहेबांनी फातेहखानी व सर्व देशवासियांसाठी प्रार्थना केली. यावेळी युनायटेड सोशल क्लबचे अध्यक्ष शहाबाज सय्यद, उपाध्यक्ष आसिफ खान, माजी नगरसेवक शाहीन शेख, इम्तियाज पटेल, सलमान सय्यद, सोफियान सय्यद, साजिद शेख, तोसिफ खान, वसीम खान, खाजा पटेल, भीमा कडलक, मार्गदर्शक सलीम पैलवान, मेजर सय्यद अस्लम बब्बी चाचा व मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. युनायटेड सोशल क्लब दरवर्षी मोहरमनिमित्त सामाजिक उपक्रम राबवित असते. अनावश्यक खर्चांना फाटा देऊन गरजू घटकांना अन्नदान देण्यात आले. यावेळी आमदार संग्राम भैया जगताप म्हणाले की मोहम्मद पैगंबर यांच्या विचारांशी एकनिष्ठ राहून धर्मासाठी हजरत इमामे हसन व हुसेन यांनी बलिदान दिले. त्यांच्या बलिदानाची आठवण ठेवून युवकांनी समाजातील गरजू घटकांना मदत करण्याची गरज असते. या महाप्रसाद भंडाऱ्याच्या कार्यक्रमामध्ये सर्व समाजाच्या व परिसरातील नागरिकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला.
नगरमधील भिंगार उपनगरामध्ये आज युनायटेड सोशल क्लबच्या वतीनं एक मोहरमचं औचित्य साधून एक मोठं महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलं गेलं आणि त्याला खरं तर त्यांनी एक चांगलं नाव की हुसेनी लंगर म्हणून एक सेवा त्यांनी या निमित्तानं सुरू केली आहे. या मंडळाचे सन्मान्य खानसाहेब अध्यक्ष असतील किंवा आता जसं डॉक्टर पटेल यांनी सांगितलं की ही सगळी सुरुवात जुन्या पिढीने केली आहे आणि म्हणून जुन्या पिढीपासून अगदी आता नवीन पिढी देखील ही सगळी एक वेगळी परंपरा ही जोपासण्याचं काम करत आहे. आणि मोहरमच्या निमित्तानं आपण अनेक ठिकाणी वेगवेगळे उत्सव साजरा करताना लोकं पाहायला मिळतात, पण या भिंगार उपनगरामध्ये आपण जर पाहिलं तर आता या सगळ्या मंडळींनी सांगितलं की इथं कुठल्याही प्रकारे वेगळा खर्च न करता की लोकांना मदत कशी होईल हाच प्रयत्न या निमित्तानं असतो. आणि म्हणून सर्वसामान्य वर्गाला कुठेतरी याच्या माध्यमातून मदत मिळाली पाहिजे, अन्नदान झालं पाहिजे, ही एक वेगळी भावना जोपासत यांनी हा उपक्रम आज हाती घेतलेला आहे. तर मनपूर्वक या सगळ्या युनायटेड सोशल क्लबचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांना हा उपक्रम राबवल्याबद्दल मनपूर्वक त्यांचं अभिनंदन देखील करतो आणि त्यांना इथून पुढच्या कार्यक्रमाकरता शुभेच्छा व्यक्त करतो.
भिंगार या ठिकाणी युनायटेड सोशल क्लबच्या माध्यमातून मोहरमच्या निमित्त हुसेनी लंगर या ठिकाणी युनायटेड सोशल क्लबच्या वतीने आयोजित करण्यात आलं. आज या लंगरचा भंडाऱ्याचं उद्घाटन या शहराचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते आज या ठिकाणी उद्घाटन संपन्न झाला. अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम दरवर्षी कोणताही सण उत्सव आला तर युनायटेड सोशल क्लब हे सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतो आणि अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान असून इमाम हसन आणि हुसेन यांना सर्वात चांगला आणि आवडणारा कार्यक्रम म्हणजे ते समाजकारण आहे आणि आपण त्यांच्याच पावलावर पाऊल त्यांची जे शिकवण आपल्याला होती त्या शिकवण अनुसार आपण या ठिकाणी सोशल क्लबच्या माध्यमातून काम करत आहे. म्हणून आमचे मित्र ॲडव्होकेट सलमान असतील व सर्व युनायटेड सोशल क्लबचे सर्व पदाधिकारी सर्वांना मी या ठिकाणी मनापासून त्यांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपलं अहमदनगर शहरामध्ये भिंगार या ठिकाणी अहमदनगर शहराचे लाडके व लोकप्रिय कार्यसम्राट आमदार संग्राम भैयाजी जगताप यांचं मी प्रथमतः आमच्या युनायटेड सोशल क्लबच्या वतीने स्वागत करतो आणि आम्हाला त्यांचं सहकार्य खूप मागल्यापासून लाभलेलं आहे. प्रत्येक वेळेस त्यांनी आम्हाला प्रत्येक कार्यक्रमामध्ये मदत केलेली आहे. आजचा कार्यक्रम जो आहे आपला या ठिकाणी आपण भिंगार शहरामध्ये हुसैनी लंगर म्हणजे इमाम हसन हुसैन यांच्या शहादतच्या निमित्ताने आपण लोकांसाठी अन्नदानाचा कार्यक्रम हा ठेवण्यात आलेला आहे. इस्लाम धर्माची सगळ्यात मोठी शिकवण आहे की तुम्ही कोणताही कार्य करताना त्याच्यामध्ये अन्नदानचा कार्यक्रम जरूर ठेवा. इस्लाम.
आज हुसैनी लंगर ये कार्यक्रम किया गया है, आयोजित किया गया है. ये सब जवान बच्चों के माध्यमों से किया गया है. और दूसरी बात ये है कि जैसे इससे पहले बताया गया है कि नो डीजे, नो डोली बाजा, नो झांझरी वगैरह वगैरह, तो इसके अंदर हमारा भी उनको प्रतिसाद मिलेगा. जिस तरह मैं इन्होंने जो निर्णय लिया, ऐसा ही नगर शहर के और अहमदनगर जिले के लोगों ने भी अगर इसके बारे में निर्णय लिया तो बहुत ही अच्छी बात होगी. मैं उनको तुरंत निर्णय लेने के लिए नहीं बता रहा हूँ, सिर्फ उनको ये बता रहा हूँ कि भाई वो इसके ऊपर एक सोच विचार करें, सोच विचार करें कि भूखों को भूखे का हक मिले और नंगों को कपड़ा मिले. ये बात वहाँ तक पहुँचनी चाहिए और मैं पहुँचाने की कोशिश कर रहा हूँ आपके माध्यमों से. बस इतना ही बोलकर मैं अपना.